हाय हाय हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? हे बघा, माझा छोटा भाऊ त्याने डेवडांगराचं शिकरण बनवत आहे. आता तो डेवडांगर फोडतोय.
मम्मी मला मी बोर खायला म्हण की माझा मुलगा.
फोडून त्याच्या फोडी करून घ्यायचं म्हणा.
हे बघा, संध्याकाळच्या भाजीची तयारी बाबा करतायत, वालाच्या शेंगा सोलतायत आणि माझा मुलगा मस्तपैकी बोरं खात बसलाय. आणि इकडे आमची माय ज्वारीचं दळण करत आहे. बघा,
गावामध्ये झोपती म्हणजे.
आता त्याच्यामधलं ते बी काढते. हे बघा,
मस्त टोपलं हे आलंय ते बाया म्हणत्यात एक टोपलं घेऊन या आणि
हे बघा, आता तो कापलाय डेवडांगर आणि आता त्याची वरची जे साल आहे ते वेळ्याने
मम्मी मला बी करतेस की.
काढून घ्यायला आहे. माझा मुलगा पण त्याच्या मामाला सहकार्य करतोय. हे बघा, अशी सोलून घ्यायचे, मधले बिया काढून घ्यायच्या.
ए मुलगा.
तर बघा मायबापांनो, तर हा जे डेवडांगर होतं ते त्याला क्लीन म्हणजे असं निर्मळ करून घेतलेलं आहे कापून आणि त्याला आता चुलीवर ठेवलेलं आहे वाफवून घ्यायला. बरेच जण काय करतात की याला पाण्यामध्ये उकडायला ठेवतात. ते उकडायला ठेवल्यामुळं काय होते, त्याचा सगळं अर्क त्या पाण्यामध्ये उतरते आणि वाफवून जर घेतलं तर ते तसंच राहते आणि खायला पण स्वादिष्ट असं लागते. आता याला आपण थोडा वेळ वाफवून घेऊया. हे बघा, आता डेव डांगर डांगर आपण बऱ्याच वेळ झाला, म्हणजे कमीत कमी वीस मिनटं तरी झाले असेल, याला वाफवून घेतलेला आहे. आता बघूया आपण ते शिजलंय का, म्हणजे वाफवून घेतलेलं आहे का. तर बघा, अगदी हे पूर्णासारखं दिसते. हे बघा, असं याच्यामध्ये म्हणजे वाफवलं का चांगलं हे बघण्यासाठी आपण ओलतनं किंवा चमच्याने पण बघू शकतो. तर हे बघा, चांगलं वाफवलेलं आहे. याच्यामध्ये असं हे बघा फुटून चाललंय. हे अगदी पूर्णासारखं खूप छान असं दिसते. हे बघितल्याबरोबर खायची इच्छा होते. आता थोड्याच वेळात आपण याचं शिकरण बनवूया. बघा, तर शिकरण बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे थोडीशी त्याच्यासाठी म्हणजे असं सोप, इलायची आणि खोबऱ्याचा किस लागतो. तर खोबऱ्याचा किस आहे ऑलरेडी काढून ठेवलेला, तर सोप आणि इलायची थोडंसं वाटून घेते मी. तर बघा शिकरण्याची तयारी जवळपास चालू झालेली आहे. हे जे डांगर जे वाफवून घेतलेलं आहे ना, तर ते वाफवून घेतलेल्या डांगराला असं मॅश करायचं आहे बघा. आणि आता शिकरण बनवताना जे लागणारं साहित्य आहे ते पण जवळपास झालेलं आहे. हे वेलची पूड आहे आणि हे सोपचं पावडर आहे, सोप वाटून घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचा किस आणि त्याची फोडणी देण्यासाठी हे कन्हैया कंपनीचं तुपाची तूप आहे. हे तूप खूप छान आहे, कन्हैया कंपनीचं तूप सर्वांनी आवर्जून घ्यावं. ह्या तुपाची त्याला फोडणी द्यायची आहे आणि शिकरण बनवून घेणार. तर हे बघा आता कन्हैया कंपनीचं तूप आहे, ते तूप टाकून घेऊया.
बस झालं.
हम्म, हम्म, हम्म. आता त्याच्यामध्ये तूप चांगलं कडलं आहे, त्याच्यामध्ये आता वेलची पावडर, सोप आणि खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. म्हणजे थोडंसं असं गुलाबी वाणाचं, म्हणजे त्याला गुलाबी रंग आला की मग त्याच्यामध्ये हे डांगरचं मॅश केलेलं टाकूया.
मी सगळं सामान घेतो.
आता खोबरं टाकल्यावर थोडासा त्याला गुलाबी रंग आला का जे मॅश केलेलं जे डांगर आहे ते टाकून
आणि सगळं माझं पुरा घेऊन जा.
हम्म, हम्म, हम्म. आता त्याच्यामध्ये साखर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घाला किंवा गुळही टाकू शकता. आणि बघा आता साखर टाकून त्याला परतून घेऊया.
बघा, जवळपास शिकरण झालेलं आहे. आता थोडंसं त्याला आपण शिजवून घेऊया पाच मिनटं. हे बघा, आता शिकरण चांगलं झालेलं आहे. सर्वांनी या जेवायला.
हां, चांगले झाले.
चला, माझा मुलगासुद्धा शिकरण आवडीने खातोय. आणि सर्वांनी हा
एकदम छान झाली, एक स्ट्रॉंग होती.
सर्वांनी हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ ब पाहून तुम्हाला कसं वाटलेलं आहे ते कमेंटमध्ये सांगत चला.
हा व्हिडिओ.